नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नावच आहे Bagul Sir. मी Bagul Sir स्वागत करतो आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलो एक नया आणि नवीन आणि चांगला असा व्हिडिओ. जसं की तुम्ही बघू शकता, महत्त्वाचे पर्यावरण कायदे आणि धोरणे. तर खूपच महत्त्वाचा व्हिडिओ, जरूर शेवटपर्यंत बघा. आपल्याला स्पर्धा परीक्षांसाठी खूपच असा उपयुक्त व्हिडिओ आहे. तर तुम्ही जसं बघू शकता, इकडं परीक्षेला हे प्रश्न येतातच. महाराष्ट्रातील सर्व परीक्षांसाठी उपयुक्त महत्त्वाचे पर्यावरणीय कायदे व धोरणे. क्वेश्चन बघा इकडं, जल प्रदूषण नियंत्रण कायदा. तर जल प्रदूषण नियंत्रण कायदा हा कधी सुरू झाला? हा 1974मध्ये सुरू झाला. हवा प्रदूषण नियंत्रण कायदा हा 1981मध्ये सुरू झाला. पर्यावरण संरक्षण कायदा हा कायदा सुरू झाला 1986मध्ये. तर सर्वात महत्त्वाचं काय आहे? जल प्रदूषण कायदा 1974मध्ये, हवा प्रदूषण कायदा 1981मध्ये, पर्यावरण संरक्षण कायदा 1986मध्ये, वन्यजीव संरक्षण कायदा हा 1972मध्ये सुरू झाला. वन संरक्षण अधिनियम 1980मध्ये लावण्यात आले. जैवविविधता कायदा 2002मध्ये सुरू झाला. राष्ट्रीय लवाद कायदा 2010मध्ये, प्राणी क्रूरता अधिनियम 1960मध्ये, राष्ट्रीय वन धोरण 1948मध्ये सुरू झालं. राष्ट्रीय पर्यावरण धोरण 2006मध्ये सुरू झालं. राष्ट्रीय जल धोरण हे 2002मध्ये सुरू झालं. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं काय याच्यामध्ये? पर्यावरण संरक्षण आणि कायदे. तर सर्वात महत्त्वाचं आहे जल प्रदूषण कायदा 1974मध्ये, हे लक्षात ठेवायचं आहे. हवा प्रदूषण नियंत्रण कायदा 1981 हे लक्षात ठेवायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय? पर्यावरण संरक्षण कायदा कधी लागू झाला? तर हा लागू झालेला आहे मित्रांनो 1986मध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जाऊन अगोदर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर कसा वाटला व्हिडिओ जरूर मला कमेंटमध्ये बनवा. तोपर्यंत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.